सावरकर म्हणजे त्याग, तपस्या, धगधगते अग्निकुंड. राष्ट्रप्रेमासाठी घरादारावर तुळशीपत्र ठेवून जीवनाची आहुती देणारे महान स्वातंत्र्य सेनानी, समाज सुधारक, प्रखर क्रांतिकारक, आदर्श विज्ञानवादी म्हणून सावरकर व्यक्ती नसून एक विचार आहे, असे प्रतिपादन संजय जोशी यांनी आज व्याख्यानात केले. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानामध्ये ते बोलत होते. पाहुयात. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त जयंती उत्सव समितीच्या वतीनं सावरकर प्रेमींसाठी सावरकर आणि राष्ट्रप्रेम या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी संजय जोशी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आयोजित कार्यक्रमाप्रसंगी उत्सव समितीचे अध्यक्ष दीपक शिरसाट, संस्थापक अध्यक्ष शशीन जाधव, उपाध्यक्ष मयूर राठोड, कार्याध्यक्ष विजय वाणी, सचिव भूषणकुमार जोशी, कोषाध्यक्ष श्रीकांत जोशी, व्याख्याते संजय जोशी यांच्यासह अनेकांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन केलं. यावेळी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमंत शिंपी यांनी केले, तर आभार दीपक शिरसाट यांनी मानले. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. दत्ताजी भाले रक्तपेढी, छत्रपती संभाजीनगर यांनी रक्तसंकलन केलं. यावेळी 30 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannada.